मॉर्निंग मंडळी, मी आज स्कूलमध्ये जाणार आहे. चला तर माझी स्कूल दाखवतो. मी आता बस करतो. माझ्या मम्माना चंपी केलं होतं. मी आता छान छान होत करणार.
मंडळी, लहानपणी आपण असताना शाळेत जायचं म्हटलं की फार जीवावर येऊन जायचं. आणि जे आता लहान मुलं आहेत, जे शाळेत जात नाहीत त्यांना फार आनंद होतो की मला शाळेत जायचं म्हणून. जेव्हा शाळेत जायला लागले की तेव्हा फार कंटाळा येऊन जातो. आपलंही तसंच झालं आहे ना की लहानपणी आपल्याला शाळेत नव्हतं जायचं आणि आता आपल्याला फक्त शाळेचे दिवस आठवतात. आणि तेच खूप खूप छान असे दिवस होतात की ते नेक्स्ट टाईम आपल्याला कधीच भेटणार नाही आहेत ते शाळेतले दिवस. तुम्हाला आठवतात का तुमचे शाळेतले दिवस? तर तुम्ही कुठल्या शाळेत होतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी तर ज्या शाळेत होते ना ती शाळा एवढी स्ट्रिक्ट होती, खूप भयानक. आणि माझ्या आईने मला बालवाडीपासनं ते दहावीपर्यंत एका शाळेत ठेवलं होतं. माझ्या भावाची आणि माझी वेगवेगळी शाळा होती. त्याची एवढी काही नव्हती स्ट्रिक्ट, पण माझी खूप होती. त्यामुळे माझ्या आईलाच, माझ्यापेक्षा तर माझ्या आईलाच जास्त बर्डन येऊन जायचं. मला जर काही पेपरमध्ये सॉरी काही क्लेचं नाही क्राफ्ट काही बनवायला सांगितलं तर तिला खूप टेन्शन येऊन जायचं. आणि माझ्या शाळेमध्ये कसं होतं, जसं सांगितलं ना तसं परफेक्ट आलंच पाहिजे अशी माझी शाळा होती, खूप स्ट्रिक्ट होती. पण तरी माझ्या शाळेमध्ये भरपूर विद्यार्थी होते. आणि त्या शाळेमध्ये कसं होतं, जे नाही आलं आहे ना त्याला, जो फेल झाला आहे ना त्याला डबल क्लासमध्ये बसवायचे. त्यामुळे सगळे खूप घाबरायचे. तुम्हाला शाळेतले कुठल्या मॅडम सर आवडायच्या आणि त्या कुठला विषय शिकवायच्या तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता तर नाही का खरंच सगळ्या गोल्डन मेमोरीज आठवायला लागल्या शाळेमधल्या. ते स्पोर्ट डे खूप खूप भारी काय होतं ते शाळेमधले. खरंच ना शाळेचे दिवस खरंच खूप आयुष्यातले वेगळेच असतात. आणि आता सगळे असे आठवत आहेत ना तर खूप भारी वाटतंय मला. रातचं सर्व आवरल्याच्या नंतर त्याला मी दूध चहा दिलं आणि त्याचे पप्पा बाहेर जात होते त्यामुळे त्याला खूप राग आला होता. त्यांनी त्याला चक्कर मारली नाही गाडीवरनं. त्याला हररोज चक्कर मारावीच लागते, नाही तर त्याच्या पप्पाला तो जाऊच देत नाही बाहेर. त्यांना अर्जंट होतं त्यामुळे त्यांनी मारत नव्हते, तर त्याला खूप राग आला होता. राग हा हसण्यात नेत होता. आणि नंतर मग काहीतरी गोलीमोली लावून त्याला टाटा बाय बाय केलं त्यांनी आणि ते गेले. तर लगेच तो घरात आला, टी व्ही बघितली थोडा वेळ, नंतर म्हटलं अरे बाबा चल आंघोळीला. तर त्याची करामत बघा तुम्ही. याची अशीच करामत चालली असती. आंघोळीला चल म्हटलं ना असाच टाइमपास करतो.
मंडळी, मी आता आंघोळीला जात आहे. हॅलो मंडळी.
शिवाय ओम नमः. मंगूस झाले आहे. मम्मा डॉल्फिन.
माझ्या राजला ना प्रत्येक गोष्ट त्याची त्यालाच करायची असते. काही करू दे आपण, पण तो आधी म्हणणार की मला दे, नंतर तू.
लाव पटकन.
त्याला ना बॉडी लोशन लावायला फार आवडतं, काय माहिती का बरं, पण तो लावूच देत नाही मला. तो स्वतःच्याच हाताने लावतो आणि खेळत बसतो. पण तो मी जर नाही दिलं तर तो रडत बसतो. त्यापेक्षा मग मी त्याला देत असते आणि नंतर मी डबल लावत असते. आणि जो हा त्यांना टी शर्ट पॅन्ट जो घातलाय ना, त्याने स्वतः चॉईस केले. मी दुसरे कपडे काढले होते, तो नाहीच बोलला, त्यामुळे मग त्याच्या मनावरच त्या मला घालावं लागलं. पावडर तर सर्व खाली सांडलं होतं आणि चोळून काय लावलं काय माहिती, त्यालाच माहिती. सगळं सांडून टाकलं त्यांनी पावडर. आणि आरशामध्ये बघूनच आम्ही लावणार सगळं. आणि कंगवासुद्धा स्वतः आरशातच बघून करतो, पण मला असं चंपूसारखं नाही आवडत त्याचा भांग करायला, असं विस्कटलेलेच फार आवडतात, म्हणून मी तसेच ठेवते.
मी स्वतः दिसत आहे. एक तू न्यूनो शर्ट घातलं, एक टोपी घातली. तुझी मम्मी कुठं गेली? तुला यायच्या तुला यायच्या मला अशी जम्पिंग जपंग आहे, जम्पिंग जपंग जम्पिंग जपंग.
त्याला सीसॉ बोलतात. तू कर त्याला तिकडून, मी इकडून करते. बसव त्याला इथे. सीसो सीसो किसी घेतो त्याची.
बाय.
वरी बघ माझ्याकडे, वरी बघ. घरापासून आमच्या पाच मिनिटाच्या अंतरावरच राजची स्कूल आहे. गावातली अंगणवाडी जी असते ना, मी तिथेच त्याला नेते, कारण त्याला सवय लागली पाहिजे. त्यामुळे त्याला नेक्स्ट इयर टाकायचंय मला स्कूलमध्ये, नर्सरीला. तुला शाळेत जायला आवडतं पिलू? एक फिटिंग करायची म्हणे, सोड. राजची स्कूल आली आहे.
हा हा जायचं हं? होय घरी चला का मग काय?
मम्मा,
जनरेशननुसार बघा ना, आपल्या काळात होती का आपल्याला टी व्ही? आत्ताच्या झेड पी स्कूलमध्ये सुद्धा टी व्ही आली, कारण की लेकरांना ॲक्टिव्हिटीज दाखवण्यासाठी, लेकरांचं मनोरंजन होण्यासाठी ते टी व्हीवर सुद्धा काहीतरी त्यांचे प्रोग्राम दाखवत असतात. खरंच खूप चेंजेस झालेत आपल्यात आणि आताच्या, आणि ह्याच्या पुढे पण काय होतील काय माहिती. आणि मला राज म्हणजे ह्या गावातली ही अंगणवाडी फार आवडते, कारण की ना खूप ॲक्टिव्हिटीज आहेत आणि नवनवीन काही ना काहीतरी घेऊनच. थोडा वेळ बसलो, टिफिन वगैरे खाल्ला आणि नंतर राजचे वडील घेण्यासाठी आले होते, तर आम्ही घराकडे जाण्यासाठी निघालो. तर नंतर आमचा जो खंड्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जो दाखवला होता ना, त्याची तब्येत ठीक नाही आहे. तो त्याला खायला जरी दिलं ना तरी तो खात पण नाही आहे आणि इथे तिथे नुसतं झोपूनच राहतोय. तर हा इथे बसला होता, गाडी वाजल्यामुळे तो जागी झाला, झोपला होता तसा. तर तो काय माहिती काय झालंय, खरंच ना खूप शांत आहे. मी रविवारची पूजा केलेली तेव्हा देवाला दूध ठेवलं होतं, तर त्याने ते दूधसुद्धा पिलं नाही. नाहीतर खरं सांगा, मांजर कुत्रा बाहेर दूध ठेवल्याच्यानंतर ठेवेल का बरं? लगेच पिऊन टाकतो ना. Thank you for watching, bye bye.